महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या मासेमारी हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात जास्तीत जास्त मासेमारी करण्याचा मच्छीमारांचा बेत होता. मात्र निसर्गाच्या अवकृपेमुळे त्यावर पाणी पडलं. अवकाळी पाऊस आणि जोरदार वारे यामुळे खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या नौका परत फिरल्या असून शेकडो नौका किनाऱ्यावर विसावल्या आहेत. यंदा हंगाम संपण्यापूर्वीच नौका नांगरून ठेवण्याची वेळ मच्छीमारांवर आली आहे. हंगामातील शेवटचे दिवस महत्वाचे असतात. या काळात जास्तीत जास्त मासळी पकडून हंगामातील नफा वाढवण्याचा मच्छीमारांचा प्रयत्न असतो. यावेळी तसाच मानस मच्छीमारांचा होता. शेवटच्या टप्प्यासाठी 8000 किलोलीटर इतका डिझेल कोटाही मंजूर झालाय. त्यामुळे मच्छीमारांच्या आशा अधिक पल्लवित झाल्या होत्या. परंतु वादळी हवामानामुळे मच्छीमारांचे शेवटचे 3 आठवडे फुकट जाणार आहेत. 1 जूनपासून 31 जुलैपर्यंत साधारणतः समुद्रात मासेमारी करण्यास बंदी असते. पावसाळ्यात समुद्र खवळतो, त्यामुळे मासेमारी बोटींना नुकसान होण्याची शक्यता असते. खोल समुद्रातील मत्स्यजीव अंडी घालण्यासाठी किनाऱ्यालगत येतात. त्यांची शिकार थांबवण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या वतीनं बंदी घातली जाते. यावर्षी पाऊसही लांबल्यामुळे मासेमारीसाठी समुद्रात जाण्याचा कालावधीही लांबला होता. हवामान विभागानं वादळाची सूचना दिल्यानंतर काही मच्छीमारांनी मासेमारीस जाण्यास टाळलंय. वादळी वाऱ्यामुळे अलिबाग, साखर, आक्षी, बोडणी येथील नौका भरकटल्या होत्या, तर काहींचं नुकसानही झालं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.